नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावण महिन्यात पारायण केल्याने दुप्पट लाभ होतात हे काहींना माहीत असेल, काहींना माहीत नसेल. परंतु कोणते पारायण श्रावण महिन्यात करावे आणि श्रावणच्या कोणत्या दिवसापासून म्हणजे कधीपासून ते पारायण सुरू करावे, मित्रांनो व्हिडिओ नक्की बघा. संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेलच की श्रावण महिना हा अगदी पवित्र पावन महिना मानला जातो. या महिन्यात कोणतीही पूजा आपली वाया जात नाही, तिचे लाभ तिचे फळ आपल्याला नक्की मिळतात. म्हणून जर आपण महादेवाची पूजा, महादेवाचे स्मरण करत असू, त्यासोबतच आपण स्वामी समर्थांचे स्मरण सुद्धा करायला पाहिजे. आणि स्वामी समर्थांचे पारायण केले तर याचे लाभ दुप्पट होऊन आपल्याला मिळतात. जर तुमच्या मनात कोणती इच्छा असेल, काहीतरी तुम्हाला मिळवायचे असेल तर नक्कीच पारायण तुम्ही करायला पाहिजे. आता कोणते पारायण आपण करू शकतो? तर मित्रांनो, तुम्ही गुरुचरित्र पारायण श्रावण महिन्यात सुरू करू शकतात किंवा गुरुचरित्राचे नियम कठीण वाटत असतील, ते करणे शक्य नसेल तर मग तुम्ही साधे सरळ आपले स्वामीचरित्र सारामृत वाचू शकतात किंवा नवनाथ भक्तिसार पारायण सुद्धा तुम्ही करू शकतात. या तीन पारायणमधून कोणतेही पारायण तुम्ही करू शकतात. गुरुचरित्राचे नियम तुम्हाला माहीत असतीलच. सारामृतचे तर नियम काहीच नाहीये, फक्त रोज तीन अध्याय सोप्या पद्धतीने वाचायचे आहे, रोज तीन अध्यायाप्रमाणे वाचायचे आहे. अशा रीतीने तुम्ही हे पारायण करू शकतात. आता हे पारायण कोणत्या दिवसापासून सुरू करू शकतात? तर मित्रांनो, श्रावण महिन्याच्या कोणत्याही शनिवारपासून तुम्ही हे पारायण सुरू करू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की श्रावण महिन्यातच सुरू करावे आणि श्रावण महिन्यातच या पारायणाची सांगता करावी, तर मग श्रावणाच्या पहिल्या शनिवारी, ज्या दिवशीही पहिला शनिवार येत असेल त्या दिवसापासून तुम्ही ते पारायण सुरू करा आणि सात दिवसात पारायण संपेल तुमचे. तर तुम्ही नक्की श्रावण महिन्यात पारायण नक्की करा. जर कठीण नियमांचे पारायण करणे शक्य नसेल तर सारामृत हे सोपे सरळ असते, याचे कोणताही नियम नाही. सात दिवसात तीन तीन अध्यायाप्रमाणे तुम्ही हे वाचावे, नक्की याचाही लाभ तुम्हाला तेवढाच मिळेल. श्रद्धेने विश्वासाने करा, कोणतीही गोष्ट वाया जात नाही. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.